विकासाचे विजन नसणाऱ्या नेतृत्वामुळे शहरात बाजारपेठ एमआयडीसीची वाताहत झाली आहे शहरात गुंडगिरी दहशत करणाऱ्या लोकप्रतिनिधींना खासदार पालकमंत्र्यांचे पाठबळ आहे तर ग्रामीण भागात शेतकऱ्याला वीज घेण्यासह परवडणार नाही अशी परिस्थिती आहे त्यातच युवक आणि महिलांना रोजगार वाटण्याऐवजी साखर वाटणारा डॉक्टर खासदार मिळाला आहे साखर वाटणे खासदाराचे काम असेल तो रोजगार पायाभूत सुविधा कोण वाटणार असा सवाल विचारत खासदार सुजय विखे पाटील यांच्या दक्षिणातील साखर वाटप कार्यक्रमावरून काँग्रेसच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी टीका केली शेवगाव तालुक्यातील बोधेगाव मधील साखरेआटी दिवसभर उन्हातानात रांगेत उभे राहिलेल्या महिला ग्रामस्थांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे यावरही काळे यांनी संताप व्यक्त केला या संदर्भात काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी अधिक माहिती दिली नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सुद्धा आता साखर वाटपाचा मोफत कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि वेगवेगळे व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत काही आता बोधेगावचा सुद्धा व्हिडिओ चांगल्या ठिकाणी व्हायरल होतोय गावातले ग्रामस्थ महिला दिवसभर रांगेत उभे आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडनं कागदपीठ घेतली घेतली सगळी आणि शेवटी हा त्रिकाब सगळ्याला एक गोष्ट अशी आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये शंभर बोकडं कापून जसं कुणी परत खासदार होत नसतं तसंच अशी मोफत साखर वाटून सुद्धा परत कुणी खासदार होत नसतं हे लक्षात घेतलं पाहिजे मोफत तुम्हाला वाटायचंच आहे ना तर तुम्ही मोफत काय वाटायला वाटा वाटा पाहिजे तर या दक्षिणेतल्या नगर शहरासह सगळ्याच तालुक्यातल्या जी तरुण पिढी आहे त्यांच्या आता तुम्ही रोजगार वाटा ना आमच्या ज्या माता भगिनी महिला आहेत त्यांना स्वयंरोजगार वाटा आज माता जो शेतकरी बांधव आहे तिथं लाईट बिलचा मोठा विषय आहे मोफत शंभर टक्के वीज वाटा नगर शहरामध्ये मोफत वीज वाटा आज या शहरामध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी जे ते वर्षातनं फक्त पन्नास ते दीडशे दिवसच येतं आणि तेही स्वच्छ पाणी नसतं त्यामुळे पाणीसुद्धा तुम्ही आम्हाला शंभर टक्के मोफत वाटा त्या ठिकाणी हे मोफत द्यायची जी स्कीम आहे आपल्या कल्पना आहे मोफत देवदर्शन त्या ठिकाणी होऊन गेलं त्याच्यानंतर आता हे मोफत साखरेचा सगळा प्रकार चालला आहे मुळात ही साखर येते कुठनं ही ही कोणत्या निधीतनं साखर वाटली जाते हे काला पाहिजे जनतेला की तुम्ही आणली कुठनं ही साखर कोणता निधी यासाठी वापरलेला आहे आता तर काय म्हणे की माता भगिनींसाठी मोफत साडी वाटपाचा देखील कार्यक्रम त्या ठिकाणी लवकर सुरू होणार आहे हे लक्षात घ्या की पाच किलो साखरेनं मोफत येऊन काही भागत नसतं मोफत तुम्हाला जर द्यायचंच असेल तर तुम्ही नगर दक्षिणेत जेवढे कुटुंब आहेत त्या प्रत्येक कुटुंबाला त्या ठिकाणी मोफत प्रत्येक महिन्याचा पाच वर्षांसाठीचा किराणा त्या ठिकाणी दर महिन्याला दिला पाहिजे पाच वर्ष दर महिन्याला त्या ठिकाणी मोफत भाजीपाला दिला पाहिजे मोफत दूध दिलं पाहिजे मोफत त्या ठिकाणी तुम्ही गॅस दिला पाहिजे मोफत पेट्रोल दिलं पाहिजे मुलांची शिखिरं जी आहेत हायर एज्युकेशन सर ती मोफत त्या ठिकाणी केली पाहिजेत आरोग्याचा खर्च आहे तो सगळा मोफत केला पाहिजे नगर शहरातले रस्ते गावगावचे गावगावांना जोडणारे रस्ते तालुक्या तालुक्यांना जोडणारे रस्ते सगळ्या तालुक्यांना नगर शहराशी जोडणारे रस्ते ते रस्ते तुम्ही नीट त्या ठिकाणी नी केले पाहिजे त्याचबरोबर या दक्षिणेतला जो बाजारपेठेतला शहरातला जो प्रश्न आहे इथला जो उद्योजक आहे त्याची सुद्धा आज वाईट अवस्था त्या ठिकाणी आहे अनेक जण व्यवसाय नीट होत नाही उद्योग नीट होत नाही म्हणून कर्जबाजारी त्या ठिकाणी आमचे काही उद्योजक आणि व्यापारी बांधव आहेत कर्ज कर्जसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी भरून सगळं मोफत स्कीममध्ये त्यांना मोकळं केलं पाहिजे जर एवढं सगळं केलं तर मग खासदार जो आहे तो कसा असतो हे लोकांना कळेल मध्यंतरी खासदार म्हणत होते की सगळ्यांचं मेंदूचा सी टी स्कॅन मी करेल अरे तुम्ही डॉक्टर आहेत असं आमच्या वाष्टात आहे पाण्यात आहे खरं तर विरोधकांचं मेंदू तपासाचं काम नाही तर खासदारांचाच मेंदू जो आहे तो तपासण्याची वेळ त्या ठिकाणी आता आलेली आहे खरं तर खासदारासारख्या अशा प्रकारच्या काही धातूर मातूर स्कीम ज्या आहेत मोफतच्या पाच किलो साखर वगैरे वगैरे मोफत देवदर्शन हे हे अपेक्षित नाही आहेत देवावरती सगळ्यांची श्रद्धा आमची आहे नागरिकांची आहे मतदारांची आहे देवाची भक्ती सगळेजण परीने करीतच असतात सगळ्याला परंतु हे मोफतच्या नावाखाली निवडणूक आयोग जो आहे त्याचं लक्ष त्या ठिकाणी नाही आहे का की हे कुठलं चाललं आहे सगळं कसं चाललं आहे आज देशामध्ये आपण बघतोय काय परिस्थिती आहे त्याच्यामुळे अशा पद्धतीनं मोफत हे जे काही साखर वाटपाचा सा कार्यक्रम आहे तो पाच पाच किलोचा म्हणजे साखर काय दोन अडीचशे रुपये साखर ती सगळी होईल त्याच्याऐवजी शाश्वत असा आमच्या हजारो तरुणांचा रोजगाराचा जो विषय तो त्या ठिकाणी मार्गी लावायचं काम करा यानिमित्त मी खासदार मोदयांना हे सांगेन की थोडं तरी खासदाराची जी कामं असतात ती काय हे समजून घेऊन तुम्ही थोडंसं बरं वागण्याची अपेक्षा मतदारांची आहे आता तुमचं जे काही चाललं आहे ते काय काय खासदाराला शोधणारं निश्चितपणा नाही आहे तेच बातम्यांसाठी ई नवामाडा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवर प्रेस करा